स्वतःच्या भावना कशा कंट्रोल करायच्या? The science of self control. भावना ही माणसाला मिळालेली खूप मोठी देणगी आहे. भावना जर आनंदाने, प्रेमाने, शांततेने व्यक्त केल्या तर त्या आयुष्यभरासाठी सुंदर आठवणी देतात. पण ह्याच भावना जर रागाने, भीतीने, अहंकाराने किंवा दुःखाने व्यक्त केल्या तर त्या आयुष्यभर बोचणारा पश्चात्ताप देऊन जातात. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात जिथे भावना आपल्यावर पूर्णपणे वर्चस्व गाजवू लागतात. त्यावेळी आपल्याला कळत नाही की आपण भावना कंट्रोल करायच्या आहेत की भावना आपल्याला कंट्रोल करत आहेत. राग इतका वाढतो, इतका वाढतो की योग्य अयोग्य विचार करायची ताकदच राहत नाही. अशावेळी फक्त एक चुकीची रिॲक्शन आपली नाती, आपली प्रगती आणि आपलं मानसिक आरोग्य सगळंच बिघडवून टाकते. म्हणूनच आपण या ठिकाणी रिॲक्ट आणि रिस्पॉन्ड यामधला फरक जाणून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. काय आहे रिॲक्शन आणि रिस्पॉन्समधला फरक? रिॲक्शन म्हणजे न विचार करता लगेच केलेली कृती. ही राग, भीती, अपमान आणि अहंकारातून येत असते. नंतर पश्चात्तापही होतो, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. आता रिस्पॉन्स म्हणजे काय? थोडा थांबून विचार करून केलेली कृती, शांतपणे, समजूतदारपणे निर्णय घेणं होय. म्हणजे बघा हां, रिॲक्ट करणे म्हणजे न विचार करता भावनेच्या भरात लगेच काहीतरी बोलून किंवा करून टाकणे. अशा रिॲक्शनमुळे क्षणिक समाधान मिळेल कदाचित, पण नंतर त्याच गोष्टीचा पश्चात्ताप होतो. उदाहरणार्थ, ट्रॅफिक जॅममध्ये काही लोक गाडीवर हात आपटतात, शिव्या देतात आणि स्वतःचा संपूर्ण दिवस खराब करून घेतात. याच्या उलट रिस्पॉन्ड करणे म्हणजे थोडं थांबून शांतपणे विचार करून कृती करणे. यात आपली इज्जत, आपली शांतता आणि आपली नाती सगळंच वाचतं. म्हणजे काही लोक त्याच परिस्थितीत शांत राहून म्युझिक ऐकतात, विचार करतात किंवा मन शांत ठेवतात. परिस्थिती दोघांची सारखीच असते, पण रिॲक्शन आणि रिस्पॉन्समुळे परिणाम पूर्ण वेगळा होतो. हे सगळं आपल्या मेंदूमध्ये कसं घडतं हे समजून घेणं देखील खूप गरजेचं आहे. आपल्या मेंदूमध्ये दोन मुख्य भाग असतात. एक इमोशनल ब्रेन, जो उतावळा, लगेच ॲक्ट करणारा असतो, आणि दुसरा म्हणजे लॉजिकल ब्रेन, जो शांत विचार करणारा असतो. कॅप्टन कूल एम एस धोनीसारखा. म्हणजेच एक भाग भावनिक असतो, जो उतावळा असतो, ज्यामुळे लगेच ॲक्ट होतो, तर दुसरा भाग तार्किक असतो, जो शांतपणे विचार करून निर्णय घेतो.
जेव्हा आपल्याला अचानक राग येतो, भीती वाटते किंवा अपमान झाल्यासारखं वाटतं, तेव्हा भावनिक मेंदू लगेच आपल्यावर ताबा घेतो आणि तार्किक मेंदूला बाजूला सारतो. शास्त्रीय भाषेत याला इमोशनल हायजॅक असं म्हणतात. अशावेळी आपण काही बोलतो किंवा करतो जे नंतर आपल्याला चुकीचं वाटतं. आपण लगेच रिॲक्ट का होतो माहिती आहे मित्रांनो? यामागे अनेक कारणं असतात. एक म्हणजे भीतीमुळे आपण पटकन रिॲक्ट होतो. एखाद्याला झुरळ दिसलं की तो ओरडायला लागतो, पहा, पळायला लागतो, जरी ते झुरळ काहीच करू शकत नसले तरी. दुसरं म्हणजे राग आल्यानंतर कोणी मनासारखं वागलं नाही की आपण लगेच भडकतो, म्हणजेच रिॲक्ट होतो. तिसरं आहे एन्झायटी किंवा स्ट्रेस. कधी स्टेजवर बोलायचं असेल, इंटरव्ह्यू असला की शरीर थरथरतं, शब्द विसरायला होतात, कधी पोटात जोरात दुखून येतं. म्हणजेच परीक्षा, इंटरव्ह्यू यावेळेला आपण पटकन रिॲक्ट होतो. चौथं आहे भूतकाळ. पूर्वीच्या वाईट अनुभवांमुळे समोरच्या माणसावर आपल्याकडून संशय घेतला जातो. पाच, डोक्यात आधीपासूनच तयार असलेल्या गोष्टी, याला आपण पूर्वग्रह दूषित असंही म्हणतो. कधीकधी आपल्या डोक्यातल्या चुकीच्या गोष्टी म्हणजेच हा बॉस आहे म्हणजे तो खडूसच असेल किंवा तो श्रीमंत आहे म्हणजे तो गर्विष्ठच असेल, अशा समजुती असतात ज्या आपल्याला चुकीच्या रिॲक्शनकडे नेतात. सहा, शरीराची अवस्था. भूक, झोप न होणे, थकवा यामुळेही आपण जास्त चिडचिडे होतो आणि पटकन रिॲक्ट होतो. आता आपण पाहूया पॉवर ऑफ पॉज म्हणजे थांबण्याची ताकद. फक्त दोन ते तीन सेकंद थांबणं तुमचं आयुष्य वाचवू शकतं. म्हणून खोल श्वास घ्या. तोंड उघडण्याआधी विचार करा. आवाज चढवू नका. ओरडल्यावर समोरचाही ओरडतो, शांतपणे बोलल्यावर समोरचाही शांत होतो. म्हणजेच सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजेच पॉज, म्हणजेच थोडा वेळ थांबा. फक्त दोन तीन सेकंद थांबणं, दोन खोल श्वास घेणं आणि मग बोलणं यामुळे खूप मोठा फरक पडतो. हा छोटासा पॉज आपल्या भावनिक मेंदूला थोडं शांत करतो आणि तार्किक मेंदूला पुन्हा काम करण्याची संधी देतो. हळूहळू ही सवय बनते आणि आपोआप रिॲक्ट होण्याऐवजी आपण रिस्पॉन्ड करायला लागतो. आवाज चढवण्याऐवजी शांत राहणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण ओरडल्यावर समोरचाही ओरडतो, पण शांतपणे बोलल्यावर समोरचाही शांत होतो. आपण बोलताना तू असं केलंस, तुझ्यामुळे असं झालंस अशा you statement टाळायला हव्यात, कारण त्यामुळे समोरचा लगेच बचावात्मक होतो आणि भांडण वाढतं.
त्याऐवजी मला असं वाटतं, मला वाईट वाटतं अशा स्टेटमेंट वापरल्या तर समोरच्याला आपली भावना समजते आणि संवाद सुधारतो. म्हणजेच you statement टाळा, I statement वापरा. जसे की you statement म्हणजे तू नेहमी फोनवरच असतोस, तुला माझी पर्वा नाही असं म्हणण्याऐवजी I statement वापरा. आपण कमी वेळ बोलतो तेव्हा मला वाईट वाटतं, तू फोनवर असतोस तेव्हा मला इग्नोर्ड वाटतं. यामुळे नात्यांमध्ये समजूतदारपणा वाढतो. याशिवाय प्रत्येक परिस्थितीकडे वेगळ्या नजरेने पाहायचा प्रयत्नही केला पाहिजे. पर्स्पेक्टिव्ह बदला. समोरच्या माणसाच्या आयुष्यात काय चाललंय हे आपल्याला माहीतच नसतं. एखाद्याचं वागणं वाईट वाटलं तरी तो स्वतः एखाद्या मोठ्या अडचणीतून जात असू शकतो. स्वतःला एक साधा प्रश्न विचारायला हवा, ही गोष्ट पाच वर्षांनी मला महत्त्वाची वाटेल का? जर उत्तर नाही असेल तर आत्ताच वाईट वागून, वाईट बोलून मनाला खराब करून घेण्याची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला समजून घेणं. स्वतःला वाचा. तुम्ही तुमची बेस्ट बुक आहात. जगातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची पुस्तकं आपण स्वतः आहोत. जितकी पुस्तकं वाचाल त्यापेक्षा हे जास्त महत्त्वाचं आहे, स्वतःला समजून घेणं. आपण कशामुळे रागावतो, कशाने दुखावतो, आपले ट्रिगर पॉईंट काय आहेत हे समजून घेतलं तर आपल्यासाठी आयुष्य खूप सोपं होतं. इमोशनल स्ट्रॉंग बनण्यासाठी सात दिवसांचं एक चॅलेंज खूप उपयोगी ठरतं. जिथे रिॲक्ट करावं वाटेल पॉज, म्हणजे दिवसभर जिथे रिॲक्ट करावं वाटेल तिथे पॉज घ्यायचा प्रयत्न करायचा. जमलं तर थांबायचं, नाही जमलं तरी स्वतःला दोष द्यायचा नाही. रात्री फक्त पाच मिनटं वेळ काढून लिहायचं, आज मी कुठे रिॲक्ट केलं, माझा ट्रिगर पॉईंट काय होता, दुसरा दृष्टिकोन काय असू शकला असता, पॉज घेतल्याचा मला फायदा झाला का? हे सात दिवस केलं तर तुम्ही इमोशनली इंटेलिजंट व्हाल, म्हणजेच तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत व्हाल. तुमची निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल, नाती टिकून राहतील, आयुष्य अधिक शांत आणि अर्थपूर्ण वाटू लागेल. म्हणून आजपासूनच ठरवा, रिॲक्ट नाही, शांतपणे रिस्पॉन्ड करायचं. आज घेतलेला हा छोटासा निर्णय उद्या तुमचं भविष्य नक्कीच सुंदर करेल. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.